केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी यंदाच्या अर्थसंकल्पात अनेक महत्त्वाच्या घोषणा केल्यात. शिक्षण, आरोग्य, पायाभूत सुविधा यांच्या विकासासाठी सरकारनं भरीव अशा तरतुदी या ठिकाणी केलेल्या पाहायला मिळतात. आता त्याचबरोबर यावेळी सरकारनं जे ते शेती क्षेत्राच्या विकासाकडं विशेष लक्ष दिल्याचं दिसतंय. सरकारनं या अर्थसंकल्पात पीएम कृषी धनधान्य योजनेची जी काही या ठिकाणी घोषणा केली, याच पार्श्वभूमीवर ही योजना नेमकी काय आहे, या योजनेमुळे शेतकऱ्यांना नेमका काय फायदा होणार आहे, यासोबतच या योजनेत नेमकं काय केलं जाणार याची सगळी जी काही माहिती आहे आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, लक्षात घ्या की निर्मला सीतारामन यांनी 2025 आणि 26च्या या आर्थिक वर्षासाठी 1 फेब्रुवारी रोजी अर्थसंकल्प जो काही सादर केला. यावेळी निर्मला सीतारामन यांनी शेतकऱ्यांना अनेक जे काही मोठे गिफ्ट या ठिकाणी दिलेत. किसान क्रेडिट कार्डची जी काही मर्यादा आहे ती आता 3 लाख रुपयावरून 5 लाख रुपये करण्यात आली, एकंदरीत ती वाढवण्यात आली. सोबतच प्रधान धनधान्य योजना जी काही कृषी योजना आहे ती या योजनेची सुद्धा या ठिकाणी घोषणा करण्यात आली. तर आता पीएम धनधान्य कृषी योजना नेमकी काय आहे बरं? आता ह्या संदर्भात जर बोलायचं झालं तर लक्षात घ्या की या योजनेअंतर्गत देशातील 100 जिल्ह्यांची निवड केली जाणार आणि त्याचबरोबर ज्या जिल्ह्यांमध्ये उत्पादकता कमी आहे त्यांचा या 100 जिल्ह्यांमध्ये समावेश केला जाणार आहे. शेतीच्या विकासासाठी सध्या चालू असलेल्या काही योजना ज्या आहेत त्या एकत्र करून शेतीचा विकास करण्यावर या ठिकाणी भर दिला जाणार आहे. राज्य सरकारच्या सहकार्यानं जसं की ही योजना राबवली जाईल. केंद्र सरकारच्या म्हणण्यानुसार देशभरातल्या एकूण 1.7 कोटी शेतकऱ्यांना या योजनेचा जो काही थेट लाभ होणार आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना शेतीसाठी लागली जाणारी वेगवेगळी जी काही अवजार आहेत, बी बियाणं आहेत, त्याचबरोबर खत खरेदीसाठी आर्थिक मदत केली जाणार. त्याचबरोबर सोबतच या योजनेच्या जे काही माध्यमातून कृषी क्षेत्रात रोजगार कसा वाढेल यावरही काम केलं जाणार आहे, एकंदरीतच भर दिले जाणार आहे. लक्षात घ्या की शेतकऱ्यांना या योजनेचा जो काही लाभ आहे तो कसा मिळणार, तर मुळात जे लाभ आहे ना या योजनेचा तो कसा मिळणार हा महत्त्वाचा प्रश्न सर्वांनाच या ठिकाणी पडलेला आहे. तर या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना शेती करण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर करण्यासाठी प्रोत्साहित केलं जाणार. पिकाची साठवणूक तसेच सिंचन व्यवस्थेत सुधारणा करण्यासाठी प्रयत्न केला जाईल. सोबतच उच्च गुणवत्ता असलेले बी बियाणं शेतकऱ्यांना पुरवलं जाईल. कृषी उत्पादन वाढवण्यासाठी खतांचा पुरवठा केला जाईल. सोबतच या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना ट्रॅक्टर, कृषी पंप आदी उपकरणं जे ती घेण्यासाठी अर्थसहाय्य केलं जाईल. याच योजनेअंतर्गत महिला शेतकऱ्यांना या क्षेत्रात जसं की पुढे नेण्यासाठी प्रोत्साहित केलं जाईल. ग्रामीण क्षेत्रात रोजगाराची जी काही संधी आहे ती कशी वाढेल याकडे सुद्धा लक्ष दिलं जाईल. यामुळे आगामी काळात शेती क्षेत्रामध्ये बदल होण्याची जी काही अपेक्षा आहे ती व्यक्त केली जात आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर ही योजना कितपत शेतकऱ्यांसाठी फायद्याची ठरते हे पाहणं गरजेचं आहे. मित्रांनो, ह्या योजनेबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर पुन्हा भेटू अशा एका माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.